नमस्कार, आज आपण बघतोय महाराष्ट्रातील गरम पाण्याचे झरे असलेली ठिकाणे. तर हे गरम पाण्याचे झरे हे त्वचा विकारांसाठी चांगले असतात. तर त्यात पहिला आहे ठाणे जिल्हा आणि त्यात आहे अकलोली, ganesh puri आणि वज्रेश्वरी अशा तीन ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत. तर दुसरं आहे उनकेश्वर नांदेड, तिसरं आहे umhere Raigad, नंतर आहे उनपदेवा शहादा नंदुरबार, नंतर आहे राजापूर आरवली रत्नागिरी जिल्हा, नंतर आहे तुरळ, देवनवरी गडचिरोली, राजेवाडी रत्नागिरी, sav तालुका महाड जिल्हा रायगड, तर सातिवली. तर हे गरम पाण्याचे झरे उन्हाळा असो किंवा पावसाळा कायम ह्याच्यातलं पाणी हे गरम असतं आणि म्हणून हे झरे पाहण्यासाठी लोकांचीही गर्दी होते आणि हे झरे त्वचा रोगा रोगांसाठीही चांगले असतात. त्यात आंघोळ केल्याने त्वचारोग बरे.